नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sanchi's Kitchen. समारंभ म्हटलं की तिथे खास करून पदार्थ असतो कुर्मापुरी. ही कुर्मापुरी बऱ्याच खवय्यांची आवडती रेसिपी आहे. तर आपण आज अशीच कुर्मापुरी घरगुती पद्धतीने कसं बनवायचं हे पाहूयात. तर कुर्मापुरीसाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. तीनशे ग्रॅम गव्हाचं पीठ हे पुरीसाठी लागणार आहे. दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. दीडशे ग्रॅम फ्लॉवर तो मी चिरून धुवून घेतलेला आहे. शंभर ग्रॅम मटार हे देखील मी धुवून घेतलेले आहेत. साधारण तीन मीडियम साईजचे बटाटे हे मी साल काढून चिरून घेतलेले आहेत. दोन छोटे टोमॅटो बारीक चिरून, ओलं खोबरं हे मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी बारीक केलेलं आहे. एक छोटासा उकडलेला बटाटा तो मी स्मॅश करून घेतलेला आहे. कढीपत्ता, चवीसाठी मीठ, आलं लसूण मिरची पेस्ट, यामध्ये मी साधारण पंधरा एक लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन मिरची घेतलेली आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. रवा हा मी दीड टेबलस्पून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद, मोहरी, जिरे, एक टेबलस्पून मी किचन किंग मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे किचन किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही पावभाजी मसाला किंवा छोले मसाला वापरू शकता. हिंग आणि तुमच्या आवडीनुसार तिखट. हे जे तिखट घेतले मी हे गोडा मसाला आणि लाल मिरची पावडर एकत्र केलेलं तिखट आहे. आता आपण या गव्हाच्या पिठामध्ये दीड टेबलस्पून रवा घालूयात. हा रवा बारीक घ्यायचा आहे. एक टेबलस्पून तेल, चवीसाठी मीठ. आता आपण याच्यामध्ये पाणी ओतूयात. पाणी आपण अंदाज घेत ओतायचं आहे. ही कणिक मळताना आपण घट्ट कणिक मळायची आहे, ती फुलक्या किंवा पोळीसारखी सैल मळायची नाहीये, त्यामुळे आपल्या पुऱ्या व्यवस्थित होतात. यामध्ये जो मी रवा वापरला हा रवा मी बारीक घेतलेला आहे आणि एकदम पाणी घालायचं नाही कणिक मळताना, लागेल तसं बघून पाणी घालायचंय. एकदा तुम्हाला व्यवस्थित अंदाज आला की तुम्हाला हे व्यवस्थित जमू शकतं. हे बघा, आपली बऱ्यापैकी घट्ट कणिक मळून झालेली आहे. हे बघा, ही घट्ट मळलेली कणिक आता आपण एक पंधरा ते वीस मिनिट रेस्ट करायला ठेवून देऊयात आणि आपण करायला घेऊयात कुर्मा.
मी कुकरमध्ये दोन मी कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण याच्यामध्ये मोहरी टाकूयात. गॅस बारीक करा. मोहरी तडतडली की आपण याच्यामध्ये जिरे घालूयात. यामध्ये कांदा टाकूयात. कांदा आपण साधारण गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. असा कलर यायला साधारण पाच सात मिनिट लागतात. हा कांदा आपण बारीक गॅसवर परतायचा आहे. कांद्याचा कलर आपल्याला बदलताना दिसतोय. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूयात आणि मिरची व्यवस्थित परतून घेऊयात. एखादा मिनिट हे पण परतायचं आहे. थोडंसं मीठ टाकते मी. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. एक पाच ते सात मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो व्यवस्थित कांद्यामध्ये एकजीव झाले पाहिजेत. एक दोन मिनिट आपण याच्यावर झाकण ठेवूयात. एक दोन मिनिट झालेले आहेत. आपण पाहूयात त्याला व्यवस्थित वाफ आली आहे का. हम्म याच्यामध्ये आपण हिंग घालूयात, हळद घालूयात, आपण खोबरं घालूयात याच्यात. याला आता थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. किचन किंग मसाला, खट. आपण परत हे एकत्र करून घेऊयात. याच्यात मी परत एकदा थोडंसं मीठ घालते. यामध्ये आता मी उकडलेला बटाटा घालते. हा बटाटा आपण याच्यासाठी घालतोय की भाजीला थिकनेस यावा. आपण पावभाजीच्या स्मॅशरनी थोडा स्मॅश करून घेऊ व्यवस्थित यात.
आता आपण याच्यामध्ये भाज्या घालून घेऊयात. फ्लॉवर, बटाटे आणि मटार हे आता एकत्र करूयात. आपण एक दोन मिनिट आता याला वाफ येऊन देऊयात. साधारण दोन मिनिट झालेले आहेत, याला वाफ आली आहे का आपण पाहूयात. मस्त सुगंध सुटलाय. थोडंसं परतून घेऊ आणि यामध्ये आता पाणी टाकू. साधारणपणे याच्यामध्ये चारशे एम एल पाणी पाणी घातलेलं आहे मी. मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालतीये. मीठ आपण मगाशी दोन वेळा घातलेलं आहे, तर तुम्ही त्या अंदाजाने मीठ घाला. आणि कोथिंबीर. याला आता एक छानशी उकळी येऊन देऊ.
किती मिनिटात?
हे व्यवस्थित उकळलंय. आता आपण याला कुकरचं झाकण लावून घेऊयात. मी याच्या साधारणपणे तीन शिट्ट्या करणार आहे. तुम्ही ज्याप्रमाणे तुमच्या कुकरमध्ये अन्न शिजतं त्याप्रमाणे तुम्ही शिट्ट्या करा. आता आपल्या कुकरच्या शिट्टी होईपर्यंत आपण पुऱ्या करायला घेऊया. मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आपल्या कणकीला थोडंसं तेल लावून घेऊ. परत एकदा एकत्र करून घेऊ. छान कणिक भिजलेली आहे आपली. आता आपण याचे गोळे बनवून घेऊ.
केवढा करायचं?
साधारण मी एवढ्या आकाराचे गोळे बनवते. साधारण आपण घेतलेल्या पिठाच्या मापामध्ये चौदा ते पंधरा पुऱ्या होतात. मी या कणकीला तेल लावून घेतलं, यामुळे आपल्याला पुरी लाटताना पीठ लावायची गरज नाही भासणार. आपण आता पुरी लाटून घेऊयात. ही लाटताना प्रथम आपण लंबगोल लाटूयात. पुरी लाटताना ती अशी उचलून घेऊन लाटायची आहे. कडेनी व्यवस्थित लाटून घेऊयात. ही पुरी फार पातळ किंवा फार जाड देखील लाटायची नाहीये.
त्याला परफेक्ट गोल शेप येण्यासाठी आपण ते वाटीनं गोल करून घेऊया. अशा पद्धतीनं आपली पुरी लाटून झालेली आहे. अशा पद्धतीनं आपण आता सगळ्या पुऱ्या लाटून घेऊयात. गडबडीच्या वेळेला तुम्ही या कणकेचा मोठा असा एक गोळा करून या पद्धतीनं या पद्धतीनं गोळा करून तो पोळपाटावर लाटून घ्या. तो लाटताना देखील आपण उचलून फिरवत लाटायचा आहे. लाटताना सगळीकडून एकसारखा लाटून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीनं आपली पोळी लाटून झालेली आहे. आता एका वाटीच्या साहाय्यानं आपण याचे गोल पाडून घेऊयात. अशा पद्धतीनं झटपट तीन पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण या पुऱ्या तळून घेऊयात. आपण तेल मगाशीच गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय का बघण्यासाठी कणकीचा एक छोटीशी गोळी मी तेलामध्ये टाकून बघतेय. हे असं लगेच वरती आलं की आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे समजावं. आता आपण पुरी तळून घेऊयात. थोडंसं झाऱ्याने प्रेस केलं एका एका बाजूनी की तुमची पुरी छानशी टंब फुगते. बारीक गॅसवर आपण पुरी तळून घेतोय. असा तांबूस कलर आला की आपली पुरी झाली. व्यवस्थित तळली आहे, आपण काढून घेऊ. कुकरच्या तीन शिट्ट्या करून झाल्यानंतर कुकर व्यवस्थित गार झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडूया. आहा हा, काय सुगंध सुटलाय. छानपैकी कुर्मा आपला तयार झालेला आहे. याला एकदम व्यवस्थित थिकनेस आलेला आहे आणि तुम्ही बघताय की छानशी तर्री देखील आलेली आहे. तर मग आजची आपली कुर्मापुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की करून बघा आणि मला तुमचे अभिप्राय कळवा की तुमची रेसिपी कशी झाली. तसेच तुमचे काही कमेंट्स असतील, काही सजेशन असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. या आणि अशा अनेक रेसिपींसाठी सबस्क्राईब करा sanchis kitchen. धन्यवाद.